तर नमस्कार मंडळी, सर्व काही नवीन यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, एक छोटीशी गोष्ट आहे पण आपल्या जीवनात खूप काही शिकवून जाते. तर मंडळी, एक माणूस असतो आणि एक माणूस आणि त्याची बायको एक बाजारात जातात आणि एक घोडा खरेदी करतात. घोडा खरेदी केल्याच्या नंतर ते परत आपल्या गावी निघतात. गावी निघत असताना तर ते घोडा घेऊन माणूस समोर चालत असतो आणि बायको त्याच्या पाठीमागे. तर ते चालत असताना लोक त्यांना नाव ठेवतात, काय म्हणे एवढा मोठा घोडा घेतला आणि ते पै पै चाललेच, म्हणजे पायदळीच चालले. तर मग त्या माणसाने काय केले की मग तो स्वतः घोड्यावर बसला आणि चालू लागला. तर घोडा बस घोड्यावर बसल्यावर मग तरी लोक त्याला नाव ठेवू लागले, काय माणूस म्हणे स्वतः घोड्यावर बसला आणि बायको पाठीमागून पै पै येते. मग त्या माणसाला डबल वाटलं भरपूर लोक आपल्याला नाव ठेवत आहे. डबल तो काय करतो, आपल्या बायकोलासुद्धा घोड्यावरती बसून घेतात आणि दोघं चालायला लागतात. तरीसुद्धा लोक त्याला नाव ठेवतात की काय हे दोघं पण घोड्यावरती बसले, काय बिनलाजी माणसं आहे म्हणे. मग डबल तो माणूस काय करतो, घोड्यावरून उतरतो आणि आपल्या बायकोला घोड्यावर बसून तो पुन्हा चालत असतो. तरीसुद्धा लोक त्याला नाव ठेवतात, काय माणूस म्हणे की बायको घोड्यावर बसली आणि तो पै पै चालतोय. म्हणून म्हणतो याला लोक बायकोचा बैल असं म्हणतात. म्हणतो या गोष्टीतून एवढंच शिकण्यासारखं मिळतं की तुम्ही कसेही करा, लोक तुम्हाला नाव ठेवतीलच. म्हणून तुम्हाला तुमच्या जीवनात काय करायचे असेल, तुम्हाला जे योग्य वाटतंय, जे तुमच्या मनाला पटतंय तेच करा. लोकांचं काय, तुम्ही कसे करा कसे चाला, तुम्हाला लोक नाव ठेवतील म्हणजे ठेवतीलच.